नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यात चोवीस तासात जोरदार पावसाचा इशारा. धडगाव तालुक्यातील बिलगाव जवळील उदय नदी व टिटवी नदीने धोक्याची पातळी ओलांडली. नंदुरबार जिल्ह्यात चोवीस तासात जोरदार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. यामुळे नागरिकांनी सतर्क राहावे असे आवाहन करण्यात आले आहे. तसेच धडगाव तालुक्यातील बिलगाव बंधाऱ्याला उदय नदी व टिटवी नदी या दोन्ही नद्यांचा संगम बिलगाव बंधाऱ्यावर होतो. यामुळे परिसरातील बिलगाव व सावरादिगर येथील नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. या ठिकाणी उदय नदी व टिटवी नदी हे धोक्याची पातळी ओलांडली असून नागरिकांनी सावध राहण्याचे आवाहन करण्यात आले आहे. नुकत्याच एम I D यांनी दिलेल्या सूचनेनुसार नंदुरबार जिल्ह्यात जोरदार पावसाच्या सरी कोसळू शकतात म्हणून नदी नाल्यांना उफाण आले आहे. त्यामुळे नदीकाठच्या नागरिकांना सतर्कतेचा इशारा देखील देण्यात आला आहे. गेल्या दोन दिवसापासून जिल्ह्यात सर्वत्र मुसळधार पाऊस सुरू असून सर्वच ठिकाणी नदी नाल्यांना पूर आला आहे. तसेच सुसी नदीकाठच्या नागरिकांना देखील सतर्कतेचा इशारा लघु पाटबंधारे विभाग नंदुरबार यांनी दिला आहे. सातपुडा न्यूजसाठी सुरतान पावरा, अक्राणी.
हा, फिरायचं.